अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मी सर्वप्रथम सार्वजनिक आरोग्य विभागाच्या पान क्रमांक 91 बाब क्रमांक 95च्या 114 ते 121 पुरवणी मागणीच्या संदर्भात बोलणार आहे. खऱ्या अर्थाने माझा मुक्ताईनगर मतदारसंघ हा 3 तालुक्यांचा मतदारसंघ आहे. 3 तालुक्यांच्या मतदारसंघात बोदवड तालुका स्वतंत्र तालुका असताना बोदवडला उपजिल्हा रुग्णालयाची आवश्यकता असताना उपजिल्हा रुग्णालय तिथे होऊ शकलेलं नाहीये. तिथे माझ्याकडे 1.75 लाख लोकसंख्या आहे, नगरपालिका शहर आहे आणि डॉक्टर अतिशय कमी असल्यामुळे तिथे सार्वजनिक आरोग्याची अडचण मोठ्या प्रमाणात निर्माण झाली आहे. माझी खरी मागणी आहे की बोदवड तालुक्याला उपजिल्हा रुग्णालयाची आपण दर्जा द्यावा, जेणेकरून त्या लोकांना प्राथमिक आरोग्याची सुविधा उपलब्ध होईल. त्यातल्या त्यात मुक्ताईनगर मतदारसंघातल्या अंतुर्ली आणि कुरा हे दोघं दोघं मुक्ताईनगर पासून काही 75 किलोमीटर अंतरावरचे गाव आहे, काही 60 किलोमीटर अंतरावरचे गाव आहे. याच्यामध्ये मुक्ताईनगर आणि अंतुर्ली, कुरा आणि अंतुर्ली इथे आपण ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा तत्काळ द्यावा. याच्या संदर्भामध्ये मागच्या विधानसभेत मी तशी मागणी केली होती, पण त्याच्या संदर्भात दर्जाउन्नती ती झालेली नाही. माझी आपल्याला विनंती आहे, त्याही दोघं याला आपण दर्जाउन्नती केली तर तिथले आरोग्याची सुविधा एकदम चांगल्या पद्धतीत करता येईल. आरोग्यमंत्री इथे बसलेले आहे, आरोग्यमंत्र्यांनी ते दखल घेऊन खऱ्या अर्थाने तिथे डॉक्टर्स आणि बिल्डिंगची व्यवस्था करून दिली पाहिजे, ही विनंती मी आपल्याला या निमित्ताने करेल. खऱ्या अर्थाने मुक्ताईनगर तालुक्याच्या संदर्भात सार्वजनिक